नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज एकदम चटपटीत अशी भाजी बनवूयात जी की बघूनच खावीशी वाटेल. खूप छान अशी भाजी बनवणार आहोत आज काळ्या मसाल्यातील. तर इथे घेतलेला आहे शेवगा. शेवगा स्वच्छ धुवून घेतलेला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. वरचे जे शिरा असतात त्यासुद्धा काढून टाकलेल्या आहे. त्यानंतर कढाईमध्ये पाणी घेतलं एक दीड ग्लास, त्यामध्ये शेंगा टाकलेल्या आहेत आणि शेंगांना चांगली चव येण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक कांदा भाजायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपला वाटण करून घ्यायचं आहे. धने, खोबरं, भाजलेला कांदा, हिरवी मिरची आणि हरभऱ्याची डाळ, लसूण घेतलेला आहे. सगळं भाजून आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. अशा प्रकारे मीठसुद्धा मध्येच टाकलेलं होतं. त्यानंतर शेंगा उकडून तयार झालेले आहे. त्यानंतर एक बटाटासुद्धा यामध्ये मी कापून टाकलेला आहे. बटाट्याने भाजीची चव खूप छान येते. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. इथे गरम मसाला, हळद, कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला होता तो टाकून तो घेतलेला आहे. त्यानंतर तेलामध्ये कोथिंबीर आणि मसाले टाकून घेतले. एक दोन तीन सेकंद व परतल्यानंतर यामध्ये शेंगा आणि बटाटा टाकून घेतलेला आहे, कारण शेंगा आपले उकडलेले आहेत तर बटाटा शिजायचा बाकी आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून जे वाटण करून घेतलेलं होतं आपण ते पण यामध्येच टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटण केलेलं आहे. या प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून खा, खूप टेस्टी होते. भाकरीसोबत अप्रतिम लागते, भातासोबत सुद्धा छान लागते. नंतर मसाला टाकल्यावरती सुद्धा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, पातळ घट्ट कशी तुम्हाला भाजी हवी त्यानुसार. जास्त घट्ट ही भाजी चांगली लागत नाही जास्त, त्यामुळे आपण भाकरीसोबत खाणार आहोत त्यामुळे ही जरासा पातळच भाजी छान लागते. तर बघू शकता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर नंतर आपल्या भाजीला ना मस्त अशी उकळी फुटलेली आहे. बटाटा शिजायचा बाकी आहे, तो बटाटासुद्धा या उकळीसोबतच शिजणार आहे. तर मस्त अशी आपली भाजी आता तयार होणार आहे. तर बघू शकता मस्त भाजीला टेक्चर आलेलं आहे, जास्त घट्ट पातळ नाही, खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर ह्या प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा. काळ्या मसाल्यातील शेवगा खूप टेस्टी होतो. तसेच चिकन मटनसुद्धा यापुढे बजा बऱ्यापैकी फिकं पडतंय, इतकी छान ही भाजी होते. तुम्ही या वाटणातील काळा बटाटा, नुसता बटाटा घालून, वांग बटाटा घालून सुद्धा भाजी बनवू शकता, ती सुद्धा खूप छान लागते. तर बघू शकता मस्त अशी वाफाळलेली भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर बटाटा पण आपला शिजलेला आहे आणि मस्त अशी तरी आलेली आहे. तुम्ही बघितलंच होतं मी तेल कमीच टाकलेलं होतं तरीसुद्धा तरी छान आलेली आहे. तर चला आता भाजी तयार झालेली आहे, आपण आता ताटामध्ये घेऊयात. मस्त अशी भाजी, शेंगा आणि बाजरीची गरमागरम भाकरी, त्यासोबत कांदा.